नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. पैसा, समृद्धी आणि सौख्य हे प्रत्येकाच्या जीवनातील महत्त्वाचे घटक असतात. भारतीय संस्कृतीत आणि वास्तुशास्त्रात समृद्धी आकर्षित करण्यासाठी विविध उपाय सांगितले आहेत. त्यापैकी एक प्रभावी उपाय म्हणजे घरामध्ये morpankh असणे किंवा ठेवणे. morpankhala सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. याबाबत अनेक धार्मिक, सांस्कृतिक आणि शास्त्रीय मान्यता देखील आहेत. आपल्या देशात मोरपिसाबाबत अनेक समजुती आहेत. पुराणात morpankh हे देवतांचे अलंकार मानले गेले आहे. विशेषतः मोराचे पंख हे भगवान श्रीकृष्णांच्या आवडत्या दागिन्यांपैकी एक असल्याने कान्हाला मोरपिसे अर्पण केली जातात. वास्तुशास्त्रातही मोरपिसांना खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मोरपिसे घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. वास्तुदोष निवारणासोबतच मोरपीस घरात ठेवल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होते. या व्हिडिओमध्ये मोरपिसाचे काही सोपे उपाय सांगितले आहेत. ते उपाय कोणते आहेत ते पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर त्यातला पहिला उपाय म्हणजे morpankhache धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे? तर भारतीय सांस्कृतिक morpankhala विशेष स्थान आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी असून त्याचा पंखांचा धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्व दिले जाते. भगवान श्रीकृष्ण यांच्या मुकुटावर morpankh असतो, ज्याला दिव्यतेचे आणि सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. तसेच morpankhacha संबंध भगवान कार्तिकेय आणि सरस्वती देवी यांच्याशी देखील जोडला जातो. morpankh आणि वास्तुशास्त्र. तर वास्तुशास्त्रानुसार morpankhacha वापर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी केला जातो. morpankh घरात ठेवले असता ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. त्यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. 3. morpankh घरात कसे आणि कोठे ठेवावे? तर morpankh ठेवण्याची योग्य पद्धत आणि स्थान यावर त्याचा परिणाम अवलंबून असतो. मुख्य दरवाजाजवळ ठेवणे. morpankh मुख्य दरवाजाजवळ ठेवल्यास ते घरात येणारी नकारात्मक ऊर्जा रोखते. यामुळे घरातील सकारात्मक वातावरण टिकून राहते. morpankh एका आकर्षक फ्रेममध्ये ठेवून मुख्य दरवाजावर लटकावावे. 2. तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी. तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी morpankh ठेवल्यास आर्थिक धैर्य प्राप्त होते. असे मानले जाते की यामुळे पैसा टिकतो आणि वाढतो देखील. morpankhaसोबतच लक्ष्मी यंत्र ठेवल्यास परिणामी अधिक चांगला मिळतो. पूर्व दिशेला ठेवणे. पूर्व दिशा ही वास्तुशास्त्रात सर्वाधिक शुभ मानली जाते.
मोरपंख पूर्व दिशेला ठेवले असता घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. यामुळे घरातील सदस्यांना मानसिक शांती मिळते. शयनकक्षात ठेवणे. शयनकक्षात मोरपंख ठेवले असता दाम्पत्य जीवनात प्रेम आणि सौहार्द टिकते. तसेच भीती, चिंता आणि मानसिक अस्थिरता दूर होते. बाळाच्या खोलीत. बाळाच्या खोलीमध्ये मोरपंख ठेवल्यास अपस्मार, दृष्टीदोष आणि नकारात्मक ऊर्जा बाळापासून दूर राहते. मोरपंख कधी आणि कसा ठेवावा? तर शुभ मुहूर्त म्हणजेच गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी मोरपंख ठेवणे अधिक शुभ मानले जाते. शुभता. मोरपंख ठेवण्यापूर्वी घराची स्वच्छता करणे गरजेचे आहे. पूजा. मोरपंख ठेवताना देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्ण यांची पूजा करावी. मंत्र. मोरपंख ठेवताना ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा. 5. मोरपंख ठेवण्याचे काय फायदे आहेत? तर आर्थिक समृद्धी. मोरपंख ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरातील तणाव, मतभेद आणि वाद कमी होतात. आध्यात्मिक उन्नती, शांतता. घरात शांतता आणि आध्यात्मिक वातावरण तयार होते. शारीरिक आरोग्य. मोरपंखामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते. मोरपंख आणि फेंगसुई. फेंगसुईनुसार मोरपंख अत्यंत शुभ मानले जाते. ते प्रेम, प्रतिष्ठा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. 7. मोरपंख वातावरणाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. मोरपंख नेहमी स्वच्छ ठेवावा. तुटलेला किंवा खराब मोरपंख घरात ठेवू नये. दर महिन्याला मोरपंखावर गंगाजल किंवा पवित्र जल शिंपडावे. मोरपंख केवळ सौंदर्यवर्धनासाठीच नव्हे तर सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी प्राप्त करण्यासाठी उपयोगी आहे. योग्य पद्धतीने मोरपंख घरात ठेवले तर नक्कीच फायदेशीर ठरते. यासाठी वरील शास्त्रानुसार मार्गदर्शक सूचना अनुसरणे आवश्यक आहे. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.